सस्नेह निमंत्रण समस्त गाढवे व खोत परिवारातर्फे आपणास विवाह सोहळ्याचं आग्रहाचं अगत्याचं निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य कांक्षणी मयुरी कैलासवासी किसन महादू गाढवे यांची नात सौ निर्मला व श्री संपत किसन गाढवे राहणार पिंपळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांची कन्या आणि चिरंजीव गणेश कैलासवासी वामन गणपत खोत यांचे नातू सौ संगीता व श्री काशीनाथ वामन खोत राहणार पळसदेव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांचे चिरंजीव यांचा शुभ विवाह सोहळा रविवार दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटे या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे. साखरपुडा समारंभ शनिवार दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून पंधरा मिनिटांनी गाढवे वस्ती. हळद समारंभ शनिवार दिनांक एक तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता गाढवे वस्ती. विवाहस्थळ पांडुरंग मंगल कार्यालय, पिंपळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. निमंत्रक समस्त गाढवे परिवार. अथांग महासागर संसाराचा विवाह होतोय मयुरी व गणेश यांचा. आशीर्वाद असो मान्यवरांचा.